ते उघडं करणार आहे. उघडं.
खिडकी लावता.
सकाळपासून झालेलं आहे. 109.
स्टराईल पॅड पण आहे, कोणी पण करू शकतो पॅड. स्टराईल पॅड्स आणि ग्लव्ज दिले. हो सर, नाही आहे.
दुसऱ्याचा विचार कर.
बेड आहे, बेड पॅड कर्टन आहे, ब्लँकेट्स पण ठेवले आहे पेशंटसाठी, इव्हन ब्लँकेट्स पण आहेत.
म्हणजे pulse काउंट करो.
हां, पण फ्लो कंट्रोल आहे प्लस मायनस.
पहिल्यांदा चालू आहे.
Yes sir. Staff पण अवेलेबल आहे आपलं, पूर्ण 24 तास स्टाफ अवेलेबल आहे, शिफ्टमध्ये
संपली ना, इथं लिहून ठेवायचं शेवटचे फिगर, मेल एवढा आहे, फिमेल एवढा आहे. मग आफ्टरनूनला जे आले.
एक दोन बेड पण
हां.
येस, एक दोन चालू आहे सर, चालू आहे सर.
दोन्ही ते.
हां, हो. इंजेक्टेबल्स अवेलेबल आहे.
सध्या आपण इथे 109 या विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहोत आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी सुसज्ज असं महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर तर्फे सुसज्ज असं वैद्यकीय कक्ष इथं स्थापन केलेलं आहे. या वैद्यकीय कक्षामध्ये अत्यंत अत्याधुनिक प्रकारचे सर्व इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट आम्ही इथं ठेवलेले आहेत. त्याचबरोबर 24/7 आमचं वैद्यकीय पथक इथं कार्यरत आहे. इथं आपण पाहू शकता, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर उपलब्ध आहे, ऑक्सिजन सिलेंडर आहे. या ठिकाणी दोन बेड आपण उपलब्ध केलेले आहेत, दोन बेडसाईड स्क्रीन आहेत आणि ज्या काही इमर्जन्सी मेडिसिन म्हणजे सॉर्बिट्रेट, डिस्प्रिन वगैरे अशा ज्या काही इमर्जन्सी मेडिसिन, इंजेक्टेबल्स वगैरे सर्व आपण इथं उपलब्ध केलेलं आहे. आज सकाळपासून जर पाहिलं तर या ठिकाणी 29 पेशंट यांनी लाभ घेतलेला आहे आणि हा वैद्यकीय कक्ष जो आहे मागच्या 15 तारखेपासून, म्हणजे येत्या मागच्या 3 दिवसापासून, 15, 16, 17, आज तिसरा दिवस आहे. ती 3 दिवसामध्ये साधारणतः 110 पेशंटनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. अशा प्रकारचा वैद्यकीय कक्ष फक्त याच मतदारसंघात नाही तर आपण फुलंब्री 106, मध्यचा 107 आणि पश्चिमचा 108 या चारही मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा वैद्यकीय कक्ष उभारलेला आहे. आणि त्या वैद्यकीय कक्षामध्ये आतापर्यंत एक साधारणतः 350-400 लोकांनी उपचाराचा, म्हणजे लोकांनी म्हणण्यापेक्षा जे या विधानसभा निवडणुकीमध्ये अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहे, अहोरात्र दिवसभर इथं, दिवस रात्र इथं काम करत आहेत, तर त्यांना जर काही आजार उद्भवला, त्यांना जर काही त्रास झाला तर त्यासाठी या चारही मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आरोग्य विभागातर्फे असे सुसज्ज असे वैद्यकीय कक्ष उभारण्यात आलेले आहेत. आणि यासाठी आम्हाला आमचे कमिशनर सर जी श्रीकांत सर यांनी सर्व मॉनिटरिंग करून या पद्धतीचं कक्ष उभारणं गरजेचं आहे, यासाठी सर्व आम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपले मुख्य निवडणूक अधिकारी <clears throat> माननीय जिल्हाधिकारी स्वामी सर यांनी सुद्धा वेळोवेळी मीटिंग घेऊन अशा प्रकारच्या कक्षाची गरज आहे आणि जी गोष्ट आम्ही मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये पाहिलेली आहे, या अशा वैद्यकीय कक्षाचा निवडणूक अधिकारी आणि कर्मचारी यांना खूप जास्त फायदा झालेला आहे आणि इमर्जन्सी ट्रीट करण्यामध्ये सुद्धा या गोष्टीचा खूप बेनिफिट झालेला आहे. या ठिकाणी आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये ॲम्ब्युलन्स सुद्धा वैद्यकीय कक्षाबरोबर या ठिकाणी आपण ठेवलेले आहे. 24/7 इथं ॲम्ब्युलन्स आपली उपलब्ध आहे.